नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक नवीन योजना सुरू करण्यात आली आहे, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना. तर मित्रांनो, या योजनेत 1500 रुपये दर महिन्याला महिलाच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये फार मोठे बदल करण्यात आलेले आहे. ते बदल कोणते त्याविषयी हा व्हिडिओ काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पहिला बदल असा आहे म्हणजे यामध्ये मुख्य म्हणजे याच्यामध्ये तारीख वाढवण्यात आलेली आहे. अगोदर होती 15 जुलै, आता मित्रांनो या 15 जुलैपासून ही तारीख वाढवण्यात आलेली आहे. तर 1 ऑगस्ट 2024पर्यंत या योजनेबद्दलची तारीख वाढवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत महिलेचं जे अगोदर वय 60 ठेवलं होतं ते आता ते वाढवण्यात आलेलं आहे 5 वर्षांनी, म्हणजे 65 वर्षापर्यंत हे कोणतीही महिला योजनेचा लाभामध्ये भाग घेऊ शकते. मित्रांनो, शेतजमीनची जे अट होती अगोदर 5 एकरापर्यंत ते बी काढण्यात आलेली आहे. आता 5 एकरापेक्षा जास्त जमीन असली तरी चालेल, त्याला बी या योजनेचा लाभ घेता येईल. तिसरं असं मित्रांनो, डोमॅसिल सर्टिफिकेट. डोमॅसिल जो सर्टिफिकेट जे महत्त्वाचं कागद होतं मित्रांनो, आणि त्याच्यासाठी खूप खटपट करावं लागत होती, ते बी या योजनेतून काढण्यात आलेली आहे. याऐवजी 15 वर्षापूर्वीचा आपल्याला एक पुरावा देणं आहे. तो पुरावा कोणता मित्रांनो, एक इलेक्शन कार्ड 15 वर्षापूर्वीचं,
जन्माचा दाखला
किंवा राशन कार्ड, या तीनपैकी एक दाखला आपल्याला रहिवासी म्हणून देणं आहे. उत्पन्नाच्या दाखल्यासाठी मित्रांनो, उत्पन्नाचा दाखला बी काढून टाकण्यात आलेला आहे. उत्पन्नाचा दाखला बी पाहिजे नाही योजनेसाठी. त्याच्या जागी आपल्याला मित्रांनो लागणार आहे केसरी कार्ड. केसरी कार्ड म्हणजे पांढरं कार्ड किंवा पिवळं कार्ड, दोनपैकी एक कार्ड आपल्याला लागणार आहे, राशन कार्ड. तो आपल्याला उत्पन्न म्हणून समजण्यात येईल. तिसरं असं म्हणजे मित्रांनो, एखादी महिला अगर दुसऱ्या राज्यातून इथं लग्न करून आली, त्या व्यक्तीलासुद्धा, त्या महिलेलासुद्धा हे योजनेचा लाभ घेता येईल. तिच्या नवऱ्याच्या नावानं तिला कागद करावे लागेल. तिसरा मित्रांनो असं आहे की अविवाहित मुलगीसुद्धा या योजनेचा लाभामध्ये लाभ घेता येईल. तर ही होती मित्रांनो बदल झालेली अपडेट. अपडेट कशी वाटली मित्रांनो कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.